कडे पंधरा ऑगस्टच्या या दिवशी बी टी सहानी स्कूलमध्ये भवानीपेठेमध्ये एक प्रकार असा घडला होता की त्या ठिकाणी त्याच हायस्कूलला शिकत असणारा मुलगा आहे दहावीमध्ये याचं वय जवळपास एक नऊ एकोणीस वर्ष आहे त्या मुलाने यातली जी पीडित आहे त्या तिला तिचा विनयभंग केला अशी तक्रार आपल्याकडे आली होती पोलीस स्टेशन समर्थला त्या तक्रारीवरून आपण तो गुन्हा तत्काळ दाखल केला दाखल केल्यानंतर त्या याच्यातील जो आरोपी आहे त्या आरोपीलासुद्धा आपण पोलिसांनी अटक केलेला आहे आणि त्याचा पुढचे तपास पोलीस स्टेशन जमा करत आहे जेव्हा ही घटना झाली त्यावेळेस त्या पीडित मुलीने तिच्या आईला सांगितलं आईने मग आपल्याकडे तक्रा तक्रार दिली आणि तक्रार दाखल केल्यानंतर तत्काळ पोलिसांनी तक्रार दाखल करून त्या आरोपीला अटक पण आपण केलेला आहे काय आहे तो शाळेत कसा होता काही हिस्ट्री नाही असे काही हिस्ट्री नाही तो त्याच शाळेमध्ये शिकतो दहावी दहावीला आणि त्याचे आई वडील त्याचे वडील जे आहेत ते ड्रायव्हर आहेत असं काय त्याची बॅक हिस्ट्री अशी काही नाही आहे जेव्हा ती बॅग आणायला गेली असं सांगत होते ते फिर्यादी आहे त्यावेळेस हा त्या ठिकाणी जाऊन त्यांनी तो प्रकार केलेला आहे भंगाचा प्रकार केलेला आहे तर ते दाखल मुलीची जी आई आहे त्यांनी तो प्रकार आपल्याला सांगितल्यानंतर आपण तो गुन्हा दाखल केला